माजी खासदार समीर भुजबळांनी लावली येवल्याच्या पतंगोत्सवाला हजेरी. मकर संक्रांतीच्या निमित्ताने येवला शहरांमध्ये विशेष पतंग उत्सवाचे आयोजन करण्यात येते. माजी खासदार समीर भुजबळ यांनी पत्नी डॉक्टर शेफाली भुजबळ यांच्या समवेत पतंग उत्सवात हजेरी लावत पतंग उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी समीर भुजबळ यांनी उपस्थित पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांना मकर संक्रांतीच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. माजी खासदार समीर भुजबळ यांनी पतंग उत्सवाच्या निमित्ताने येवला विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, राजेश भांडगे, शिवसेना शहराध्यक्ष अतुल घाटे, विशाल परदेशी, मलिक मेंबर यांच्याकडे भेटी देत पतंग उत्सवाचा आनंद लुटला. यावेळी पतंग उडवीत समीर भुजबळ यांनी अनेक पतंग देखील कापले. यावेळी डॉक्टर शेफाली भुजबळ, माजी नगराध्यक्ष राजेश्री पहिलवान, शहराध्यक्ष दीपक लोणारी, विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, राजेश भांडगे, मकरंद सोनवणे, समाधान जेजुरकर, सचिन कळमकर, मुश्ताक शेख, मलिक मेंबर, संतोष खैरनार, भाऊसाहेब धनवटे, सुनील पैठणकर आदी उपस्थित होते. माजी खासदार समीर भुजबळ यांनी घेतली मांजामुळे जखमी झालेल्या रुग्णाची भेट. पारेगाव, तालुका येवला येथील दत्तात्रेय जेजुरकर यांना नायलॉन मांजामुळे गळ्याला गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर सोनवणे हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. माजी खासदार समीर भुजबळ यांनी जेजुरकर यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली, तब्येतीची विचारपूस केली. यावेळी समीर भुजबळ यांनी सोनवणे हॉस्पिटलचे doctor RM Sonawane, doctor Tejas Sonawane, doctor Karishma Sonawane यांच्याशी चर्चा करत रुग्णाच्या तब्येतीची माहिती घेतली. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
संक्रांतीच्या आणि या पतंग उत्सवानिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदमय वातावरण आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही मध्ये मध्ये येतच राहतो म्हणा पतंग उत्सवाला, परंतु आज एक आग्रहाचं निमंत्रण सर्वांनी दिल्यामुळे मी सर्व आलेलो आहे. आणि जे वातावरण बघतो ते असं सगळ्या प्रत्येक टॅरेसवर आपण बघतो की फुल गर्दी भरलेली आहे, डीजे लावलेले आहे आणि आनंदाचं सुखाचं वातावरण बघायला मिळतं.
आपण राजकारणामध्ये आता कोणाची पतंग कापणार?
आता बघू, ज्या अजून टाईम, आता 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 आत्ताच इलेक्शन झालेलं, आता पुढच्या इलेक्शनला अजून वेळ आहे. तेव्हा जेव्हा आता इलेक्शन येईल तेव्हा आपल्या त्या लढाईमध्ये आपण भाग घेत असतो, तेव्हा कापाकापी करायची असते. बाकीच्या वेळेस जे आहे विकासाची कामं करत असताना सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला विकासाची कामं करावी लागतात. सर्व जनतेचे सुखाचे समाधानाचे जे काही प्रश्न असतात ते सर्व सोडवण्यासाठी सर्वांना एकत्र घेऊन काम करण्यासाठी जे आहे आपण वाटचाल करणार आहोत.
भाऊ, मी रिपीट करतो हा प्रश्न. पालिका असतील तर आपण कोणाच्या पतंगी कापणार?
जे विरोधक आहे त्यांच्या पतंग कापणार. विरोधक कोण आहे काय आहे ते आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच.
भाऊ, आपण विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची आसरी हातातून बाजूला ठेवली होती आणि पतंग उडवला होता. आता ह्यावेळेस या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण कुठली पक्षाची आसरी हातात घेणार?
असं आहे की आता सध्या जे आहे आज हे आनंदाचे दिवस आहेत आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे दिवस आहेत. तर आपल्याला दृष्टिकोन हा फक्त विकासाचा ठेवायला पाहिजे, लोकांच्या समस्या सोडवण्याकडे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे, आपापले जे कोण विरोधक असतात त्यांच्याबरोबर आपण लढतच असतो. बाकीच्या टायमाला सर्वांना बरोबर घेऊन जनतेचे समस्या सोडवणं, विकासाचं कामं करणं हेच धोरण जे आहे आपण अवलंबून असतो.